मला असं वाटतं आज तुम्ही सर्व फार उत्साहित आहे, कारण आपले लोकप्रिय नेते आज मंत्री झाल्यावर प्रथमच आपल्या जिल्ह्यात आलेले आहेत आणि म्हणून जोरात आपल्याला त्यांचं स्वागत नाऱ्यांनी द्यायचं आहे, दोन्ही हात वर करून द्यायचं आहे. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा बावनकुळे साहब आप आगे बढ़ो. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि आज ज्यांची पुण्यतिथी आहे असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना श्रद्धांजली अर्पण करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. इथे ज्यांचं आपण वंदन करून हे कार्यक्रम केलं, कार्यक्रमाची सुरुवात केली असे पंडित दीनदयाल उपाध्यायजी आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीजी यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीकरता आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद करण्याकरता आपल्या इथे महाराष्ट्राचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात लोकप्रिय नेते, म्हणजे फडणवीस साहेबांनंतरचे सर्वात लोकप्रिय नेते आणि ज्यांच्यामुळे आज आपण भारतीय जनता पार्टीचा जो स्ट्राईक रेट आहे तो 150 सीटा आपण लढलो आणि 137 आमदार आपले निवडून आले आणि असे आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय नेते माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, इथे आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष माननीय आशुभाऊ गोंडाने, माजी खासदार सुनीलभाऊ मेंढे, आता बँकेवर निवडून आलेले प्रदीप भाऊ पडोले, आपल्या दोन्ही जिल्ह्याचे संघटन मंत्री किंवा लोकसभा समन्वयक माझे मोठे बंधू बाळाभाऊ अंजनकर, माजी जिल्हाध्यक्ष शिवरामजी गिरीपुंजे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रेखाताई भाजीपाले, रामकुमारजी गजभिये, विलासभाऊ काटेकाय, रचनाताई गहाणे, मी आता सर्वांचं नाव घेत नाही, आदरणीय मंच आणि मोठ्या संख्येत इथे उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व माझे गावाखेड्यातनं आलेले सर्व आपले देतुल्य कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आज आपल्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण हा आज महसूल दिवस होता आणि बावनकुळे साहेब आज तसं बघितलं तर महाराष्ट्राचे महसूल मंत्री असल्यामुळे मुंबई किंवा पुणे अशा मोठ्या जिल्ह्यांमध्ये हा महसूल दिन त्यांनी साजरा केला असता. पण त्यांना असं वाटलं की ज्या जिल्ह्यांमध्ये मी palak mantri म्हणून काम केलं त्या दोन्ही जिल्ह्याच्या लोकांचं जे माझ्यावर आस्था आहे त्या लोकांसोबत मी हा महसूल दिन, ज्या विभागाचा मी मंत्री आहे त्या विभागाचा महसूल दिन इथे साजरा केला पाहिजे. तर पहिले सकाळचा कार्यक्रम त्यांनी नागपूरला केला आणि आता नंतर दुपारचा कार्यक्रम त्यांनी आपल्यासोबत भंडारा जिल्ह्यामध्ये करण्याचं त्यांनी नियोजन केलं. आणि निश्चितच आपल्या जीवनातला आदर्श कोणीतरी आपला नेता असतो. आपण ज्यावेळेस राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो त्यावेळेस अनेक कष्ट आपल्याला बघावं लागतं, अनेक संघर्ष आपल्याला बघावा लागतं आणि अनेक वेळा आपण खचून जातो. अनेक वेळा लोक ज्यावेळेस त्रास देतात, अनेक वेळा ज्यावेळेस लोक आपल्याला सोडून जातात त्यावेळेस अनेकदा त्यांचा आपल्याला राग येतो. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये दोन नेत्यांना फार नेहमी त्यांचा कोणत्या ना कोणत्या संकटाच्या काळात त्यांचं स्मरण करतो. आणि त्यामध्ये मला ज्यावेळेस कधी एखाद्या कार्यकर्त्यावर, एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या विरोधकावर खूप राग आला आणि असं वाटलं की आता याचं तरी काहीतरी बरं वाईट करून घ्यायचं, याच्या काहीतरी म्हणजे जो आपला माझा मूड स्वभाव आहे त्या प्रकारे काहीतरी याचं बरं वाईट करून घ्यायचं, त्यावेळेस मी सगळ्यात पहिले जर काही विचार करतो तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा चेहरा आठवून करतो आणि तो एक मिनिटात माझा राग एकदम मावळून जातो, एकदम कमी होऊन जातो आणि मग मी त्याला माफ करून देतो. आणि माफ करण्याची जी आपली जी सवय आहे ही माझी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आली. आणि दुसरं, ज्यावेळेस फार आपण संघर्ष करतो आणि यश आपल्याला मिळत नाही, ज्यावेळेस आपण फार मेहनत करतो पण यश मिळत नाही, आणि ज्यावेळेस आपण खूप निवडणुका झाल्या, 7-7, 8-8 दूध संघाचं निवडणूक, पहिले गोंदिया डिस्ट्रिक्टची निवडणूक झाली, त्यानंतर भंडारा डिस्ट्रिक्ट बँकेची झाली, त्यानंतर दूध संघाची झाली, मग दूध संघाच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि 7-8, 8-8 दिवस आपण झोप नाहीत आणि त्यावेळेस आपण थकून जातो, अनेकदा खचून सुद्धा जातो. पण त्यावेळेस मी जर कोणाचे स्मरण करतो तर ते आपले लोकप्रिय नेते माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं करतो. कारण संघर्षातनं मोठा होणारा, संयमातनं मोठा होणारा आणि आपल्या मेहनतीच्या भरोशावर मोठा होणारा नेता आपल्यासोबत इथे उपस्थित आहे. मी अनेक वर्षापासून, मागील 20 वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि त्यावेळेस माझ्या मनात नेहमी दुविधा असतं की राजकीय क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी काय सगळ्यात महत्त्वाचं असतं, आपलं काम, मेहनत की आपलं नशीब. पण मग मी एकदा आत्मचिंतन केलं आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस बावनकुळे साहेबांचा पूर्ण आधीपासून, कारण माझे फार लहानपणापासून बावनकुळे साहेबांसोबत संबंध आहे, माझ्या वडिलांचे फार त्यांच्या जवळचे संबंध होते, माझ्या सासू सासऱ्यांचे फार त्यांच्या जवळचे संबंध आहे आणि त्यावेळेसपासून माझे ते मला वाटतं जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून मी त्यांचं बघत आहे. आणि माझा ज्यावेळेस मी त्याच्यात एक आलो की नुसतं नशिबाला नाही तर माणसाचं किमान भारतीय जनता पार्टीमध्ये तरी माणसाचा कोणत्याही नेत्याची तरक्की आणि कोणताही नेता जर मोठ्या पदावर जातो तर तो स्वतःच्या मेहनतीच्या भरोश्यावर, स्वतःच्या संयमाच्या भरोश्यावर आणि स्वतःच्या संघर्षाच्या भरोश्यावर जातो आणि त्याचं एक जिथं जागतं उदाहरण बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. बावनकुळे साहेब 3 टर्मचे आमदार होते. 2014 मध्ये महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री झाले. 2 खात्या ऊर्जा आणि महसूल आपला एक्साईज मिनिस्टर ते होते. 3 जिल्ह्यांचे ते palak mantri होते आणि त्या 3 जिल्ह्यांचं पालकत्व त्यांनी खऱ्या अर्थाने त्या जिल्ह्याचंच नाही तर आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलं होतं. आणि आपल्यामधला एकही कार्यकर्ता असा नसणार, म्हणजे मी तरी एकाला ओळखत नाही की जो बावनकुळे साहेबांकडे गेला असणार एखादं काम घेऊन आणि बावनकुळे साहेबांनी त्याचा मान सन्मान नाही केला असणार. मला एकही कार्यकर्ता मागच्या 5-10 वर्षात एकही जण मिळाला नाही. आणि 2014 पासून सातत्याने काम करत असताना 2019 पर्यंत, त्यानंतर 2019 मध्ये पार्टीने तिकीट नाकारली. तिकीट नाकारताना ज्या दिवशी तिकीट नाकारते त्या दिवशी मी बावनकुळे साहेबांसोबत होतो आणि माझी थोडी भावना उद्रेक होते की माझा म्हटलं हे एक आपल्या नेत्यासोबत चुकीचं झालं, पण त्यांनी मला समजून सांगितलं, रात्री 2-2:30 वाजताची वेळ होती साहेब रामगिरीवर, त्यांनी मला समजून सांगितलं पार्टी आपली आई आहे आणि पार्टीकडनं एखादा वेळेस, कारण हजार आज आपण जिथे आहे ही पार्टीमुळे आहे, या पार्टीमुळे आज आपल्याला लोक ओळखतात, या पार्टीने आपल्याला ओळख दिली, या पार्टीने आपल्याला नाव दिलं. एखाद वेळेस थोडासा अन्याय झाला तरी तो मुकाट्याने सहन करायचा. आणि त्या दुसऱ्या दिवशी तिकीटची घोषणा झाली, त्यांची तिकीट कटली आणि त्यानंतर त्या 2 दिवसानंतरच एक दिवस मला वाटतं त्या दिवशी मला वाटतं सगळे लोक कार्यकर्ता त्यांच्या घरावर गेले. त्या दुसऱ्या दिवसापासून सातत्याने पूर्ण महाराष्ट्रात पिंजून काढण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यावेळेसही आपले भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचं काम त्यांनी केलं. दगाफटका झाला आपल्याकडे काही कमी थोड्या शिवसेनेने दगाफटका केला आणि आपली सत्ता येऊ नाही शकली. 2.5 वर्ष कोणताही पदावर नसताना सातत्याने प्रत्येकासोबत संपर्क ठेवून, सातत्याने संयम ठेवून, एकही शब्द पक्षाच्या विरोधात किंवा कोणत्याही नेत्याच्या विरोधात ब्र न काढता सातत्याने शांतपूर्वक काम त्यांनी केलं, संघर्ष त्यांनी केला. मग ते महामंत्री झाले, ते त्यानंतर मग होत गेले, आता महसूल मंत्री आहे, महाराष्ट्राच्या दुसऱ्या नंबरचे ते मंत्री आहेत आणि एक ताकदीचे नेते आपल्यामध्ये आज इथे उपस्थित आहे सहकार क्षेत्रामध्ये. कारण आता पहिल्यांदाच आपण सहकार क्षेत्रामध्ये ताकदीने उतरलो आणि मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आपल्याला मागच्या 4-5 वर्षापासून आपण तयारी करत होतो की आपण सहकार क्षेत्रामध्ये काही ना काही आपलं अस्तित्व असलं पाहिजे आणि आपण निवडणुका लढलो पाहिजे. आणि म्हणून आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सगळ्या निवडणुका लढलो. त्यात आपण तुमसर कृषी उत्पन्न बाजार समिती असणार, लाखनी साकोली कृषी उत्पन्न बाजार समिती असणार किंवा भंडारा कृषी उत्पन्न बाजार समिती असणार, या सगळ्या निवडणुका आपण लढलो आणि सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समिती, 3 कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर लढलो तिथे हरलो आपण, पोहणी लढलो तिथे हरलो आपण, पण 3 बाजार समितीवर आपले सभापती बसू शकले. आणि निश्चितच या माध्यमातून आपल्या कोणत्या ना कोणते कार्यकर्ता कुठे ना कुठे ऍडजस्ट झाले, कारण आपला पक्ष फार मोठा आहे. त्यानंतर GDCC bank असणार, त्यातही आपण लढलो. 21 पैकी 14 हे महायुतीचे निवडून आले. आणि तुम्हाला सांगतो तिथेही 7 पैकी 6 म्हणजे सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट असलेला पक्ष हा भारतीय जनता पार्टीच होता. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, तिथे इतरही पक्षाचे सर्व नेत्यांनी कबूल केलं, बाळाभाऊ इथे उपस्थित आहे, इतर पक्षाच्या सर्व नेत्यांनी की आम्ही जे जिंकलो ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे जिंकलो. आणि इथे भंडारा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आपण 7 जागा लढलो, एक उसनवारी होती, बाकी 6 आपली होती. पण ते 7 पैकी 6 म्हणजे सर्वात चांगला स्ट्राईक रेट असणारा भारतीय जनता पार्टीच होता. इतर पक्ष राष्ट्रवादी 12 पैकी 10 निवडून आले, शिवसेना 3 पैकी 1 निवडून आली, पण भारतीय जनता पार्टीच्या स्ट्राईक रेट सारखा कोणाचाही स्ट्राईक रेट नव्हता. भले आपण महायुतीने लढलो, पण मी तुम्हाला सांगतो याही इतर पक्षाचे जितके लोक निवडून आले हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळे निवडून आले, हे मी तुम्हाला 100% सांगतो. आणि या निवडणुकीमध्ये अनेक आपले जुने लोक ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये काम करत होते, भंडारामध्ये नितीन भाऊ कडाव असतील किंवा विनोद बांते असणार, इथे लाखनीमध्ये विलास भाऊ असणार, तिलक वैद्य असणार किंवा तुमसरमध्ये प्रदीप भाऊ असणार, भाऊरावजी तुमसर असणार, या सगळ्या लोकांनी फार मेहनत केली. आणि दूध संघाच्या निवडणुकीमध्ये तर आपण ज्यावेळेस निवडणूक लढलो तेव्हा 6 6 आणि 6 होतो. आणि मग आपल्याच कार्यकर्त्यांनी, भूपेश डेंगे आलाय का? आलाय का? तर आपल्याच कार्यकर्त्यांनी एक रातोरात काहीतरी एकाला गायब केलं आणि आपले अध्यक्ष विलासभाऊ काटेखायच्या रूपात आपल्याला मिळाले. मी ज्यावेळेस 9 वर्षाआधी इथे विधान परिषद लढलो होतो त्यावेळेस विलासभाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पण माझे जुने मित्र होते आणि विलासभाऊने मला त्या निवडणुकीत मदत केली आणि माझ्यामुळे विलासभाऊचं पद गेलं होतं. त्यावेळेस माझ्यामुळे विलासभाऊंना राजीनामा द्यायला लावला होता आणि त्यावेळेस मी विलासभाऊंना शब्द दिला होता की विलासभाऊ किती वर्ष लागो पण तुम्हाला परत या दूध संघावर बसवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि 9 वर्षानंतर विलासभाऊला त्यांच्या दूध संघात परत दिला. आणि माझ्या आयुष्यात नेहमी एकच धोरण आहे, कारण त्यांनी मला त्यावेळेस मदत केली होती, मौका देने वाले को धोखा मौका देने वाले को धोखा और धोखा देने वाले को मौका कभी नहीं देता, बरोबर आहे. म्हणून ज्यांनी मला कधी मदत केली, ज्यांनी आपल्या पक्षासाठी काम केलं, त्याला अर्ध्या रात्री काही काम असणार, मी त्याच्यासोबत उभं राहतो. राहतो की नाही राहत? राहतो की नाही राहत? पण ज्यांनी धोका दिला कधी कधी माफ करतो, पण एक चांगलं या माध्यमातून निश्चितच एक सहकार क्षेत्रामध्ये आपल्या एक चांगली सुरुवात या माध्यमातून झाली आहे. 5 वर्षानंतर आपले जितके सहकारमध्ये निवडून आले, आता ताकदीवर स्वतःच्या भरोशावर आपण पुढच्या सहकार क्षेत्रामध्ये आपण दोन्ही जिल्ह्यामध्ये मुसंडी मारू आणि सहकार क्षेत्रामध्ये आपल्या पक्षाचं वर्चस्व निश्चितच स्थापित करू. काही लोकांनी माझ्यावर आरोप सुद्धा लावले की असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, तर पोरगा जसं 10वीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या आरोपांना कुठेतरी लक्ष न देता आपण आपल्या कामाला ताकदीने सुरू ठेवलं पाहिजे आणि ताकदीने सातत्याने आपला पक्ष वाढवण्याचं काम आपण नेहमी केलं पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे, कारण अनेक गोष्टी अनेक लोक आपल्या जर एखादा विरोध करतात आपण सगळ्यांपुढे ते सांगतो, पण एखाद्या नेत्याने आपल्याला मदत केली तर कधीच ते सांगत नाही. पण मी आज इथे तुमच्या सर्वांसमोर हे कबूल करतो आणि मी आभार सुद्धा मानतो, मनापासून आभार मानतो की मला परत विधान परिषदेवर नेण्याचं काम हे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी केलं, वर सगळ्यांना समजवण्याचं काम आणि परिणय फुके का असला पाहिजे याचं खरं जबाबदारी म्हणजे खरं जर त्यांनी जर त्यात जर सिंहाचा वाटा असणार तर बावनकुळे साहेबांचा आहे आणि त्यांचा मी मनापूर्वक आभार मानतो. पण हे सगळे आपण आता बँकेचा विषय झाला, कारण आता नगर परिषदच्या निवडणूक येणार आहे, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांकडनं अपेक्षा आहे. पण मी तुम्हाला सांगतो की आता मला सांगितलं, माझा सत्कार केला की बाबा कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, बँकेमध्ये, दूध संघामध्ये विजयाचे शिल्पकार काही अनेक लोकांनी मला व्हॉट्सअप केले, पण मी प्रामाणिकपणे प्रांजलपणे हे कबूल करतो की आपल्या या विजयाचे खरं शिल्पकार हे आपले कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा यश आहे. आणि येणाऱ्या कारण 3 ते 6 महिन्यात आपल्या सगळ्या नगरपंचायती, नगरपरिषदाच्या निवडणूक आहे, विशेष करून भंडारा असणार, लाखनी असणार, भंडारा असणार, पवनी असणार, तुमसर असणार किंवा साकोली असणार, हे सगळे निवडणुका आपल्यासाठी महत्वाच्या आहे. आणि याच्यात भंडारा सगळ्यात आपल्यासाठी महत्वाची आहे. महत्वाची आहे की नाही?
आणि म्हणून आपल्याला ताकदीने यावेळेस भंडारा सगळ्याच नगर परिषद, आता इथे ग्रामीणचे आणि शहरातले आहे, आणि ज्यावेळेस ग्रामीणच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतात त्यावेळेस शहराचे लोक तिथे जाऊन मदत करतात, मेहनत करतात जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये. आता तुमच्या सर्व ग्रामीणच्या लोकांनी शहरामध्ये येऊन तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणी ओळखीचे असतील, त्या सगळ्या लोकांना भारतीय जनता पार्टीसोबत जोडण्याचं काम, आपल्या उमेदवारांना मदत करण्याचं काम आता तुम्हाला करायचं आहे. आणि ताकदीने यावेळेस सगळ्या नगर परिषदा आपल्याला निवडून आणायच्या. सगळ्या नगर परिषदेवर युती असो किंवा नसो, मी तर बावनकुळे साहेबांना म्हटलं की साहेब काही युती युती नका करू, आपण आपल्या ताकदीवर लढू. इथे भारतीय जनता पार्टीचीच ताकद आहे, आपण भले. आणि म्हणून ताकदीने यावेळेस आपण सगळ्या नगर परिषदा निवडणुका आपण लढू आणि 100% जिंकू. आपल्या इथे विधानसभेमध्ये या जिल्ह्यामध्ये 3 आमदार आहे आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या या वेळेस आपण 6.75 सीटा निवडून आलो. किती निवडून आलो? एकच हरलो ना आपण 208 मध्ये, ते अधिकारी. बाकी EVM वर तर आपणच जिंकलोय ना, जनतेमध्ये तर आपणच जिंकलोय ना. आणि हेही बाकी जे आहे कोणी मान्य करो की नाही करो, बाकी सगळेच मान्य करता एक सोडून, की बाबा जिंकून आलो मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे. आणि कोणी मान्य करो ना करो, त्याशी शेवटच्या 2 दिवसा पहिले जर आपण मंचावर गेलो नसतो तर काही लोकांना आपल्याच कार्यकर्त्यांनी धूल चटवली असती, चटवली असती की नाही? आणि म्हणून निश्चितच आता या भंडारा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पवनी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या ताकदीवर लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. तुम्ही जोरात जर तुम्ही टाळ्याने जर साथ दिला तर बावनकुळे साहेबांपर्यंत जाणार की नाही, युती करायची गरज नाही, वरून आपल्यावर प्रेशर येणार नाही. करणार की नाही ताकदीने? आपला नगराध्यक्ष दोन्ही जागेवर निवडून येणार की नाही येणार? येणार ना? आपल्या स्वभावावर चारी चारी जागेवर, चारी जागेवर नाही, बाकी जागेवर प्रदीप भाऊचा निर्णय ना तुमसरमध्ये की युती करायची की नाही करायची. आणि लोकसभेची निवडणूक आपण लढलो, फार कमी मतांनी पडलो, त्यात आपण धोक्यात राहिलो, त्यात आपल्याला सर्वात जास्त गड्डा जिथे झाला तिथे आपण धोक्यात राहिलो. तिथेही एक कलियुगातला जो लक्ष्मण होता त्यांनीच आपल्या पाठीत खंजर खुपसला आणि तिथे कुठेतरी आपला दगाफटका झाला. आता कोणत्याही लक्ष्मणावर भरोसा न करता आपल्या भरोशावर आपण ताकदीने ही निवडणूक लढायची आणि जिंकायची आहे. आणि आपल्या लोकसभेचा वचपा या नगर परिषदमध्ये काढायचा आहे. काढणार की नाही काढणार? काढणार. जिंकणार की नाही जिंकणार आपण? आणि म्हणून आपल्या सर्वांना पुढच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सज्ज व्हायचं आहे. ग्रामीणचे असतील, शहराचे असतील, सगळ्यांनी एकत्रित येऊन ताकदीने येऊन आपले आपसी मतभेद विसरून आणि सगळ्यांना तिकीट देणे काही शक्य होणार नाही. बावनकुळे साहेबांचा फॉर्म्युला आहे, माननीय फडणवीस साहेबांचा फॉर्म्युला आहे, सर्वे करायचा, ज्याचा सर्वेमध्ये नाव आलं त्याला तिकीट देणार आणि ज्याचं नाव नाही आलं त्याला तिकीट देणार नाही. मग त्याला काम करायचं. आपल्या पुढे माननीय देवेंद्रजी फडणवीसांचा आदर्श आहे, माननीय बावनकुळे साहेबांचा आदर्श आहे आणि यांचा आदर्श करून आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे. हे पक्ष असा आहे, कारण आपल्या आईला धोका द्यायचा नाही कधी, पक्ष आपली आई आहे. आणि निश्चितच या पक्षाला ज्या ज्या लोकांनी ताकदीने सोबत राहिल्या, जे जे लोक पक्षासाठी काम करत राहिले, अहोरात्र काम करत होते, त्या सगळ्या लोकांना न्याय देण्याचं काम या पक्षाने केलं. आपल्या सर्वांचं अस्तित्व या पक्षामुळे, आपल्या सर्वांचं नाव या पक्षामुळे आणि आज आपण किंवा मी किंवा जेही आहे ते या पक्षामुळे आहे. म्हणून या पक्षाच्या वाढीसाठी, या पक्षाला मोठं करण्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहणार हे आपल्याला वचन देतो. आपल्या सर्वांनी माझं ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.